हिंगोली शहरातील प्रगतीनगर भागात काल सायंकाळी पोलीस कर्मचाऱ्यानेच घरगुती वादातून आपल्या राहत्या घरी पत्नीचा खून केलाय. या गोळीबारात मेहुणा, सासू आणि एक दीड वर्षीय चिमुकला गंभीर जखमी झालाय.
वसमत शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी विलास मुकाडे यांनी घरगुती वादातून गोळीबार करत पत्नीचा खून केला. तर या गोळीबारात दीड वर्षीय चिमुकला मुलगा, सासू आणि मेहुणा गंभीर जखमी झाले. अचानक झालेल्या गोळीबारामुळे मात्र एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, पोलीस निरीक्षक श्यामकुमार डोंगरे यांनी भेट देऊन गोळीबारात जखमींना उपचारासाठी हिंगोलीच्या रुग्णालयात दाखल केले. तर गोळीबार करणारा पोलीस कर्मचारी विकास मुकाडे हा गोळीबार घटनेनंतर फरार झाला होता. पोलिसांनी विविध पथकं तयार करून आरोपी पोलीस कर्मचारी विलास मुकाडेला रात्रीच अटक केली असून पोलीस कर्मचारी विलास मुकाडे यांनी घरगुती वादातून हा गोळीबार केला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. पोलीस कर्मचारी याने केलेल्या गोळीबारात पत्नी मयुरी विलास मुकाडेचा जागीच मृत्यू झाला. जखमींवर उपचार सुरू असून एका पोलीस कर्मचाऱ्याने गोळीबार केल्याच्या घटनेमुळे हिंगोली शहर हादरलं आहे. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.